Smart Shala presents.
माझ्या कथेचे नाव आहे काळे भूत. एकदा एका सशाने आपली सावली पाहिली व तो म्हणाला, पळा पळा, काळे भूत आले. ससा पळत होता. तितक्यात त्याला एक बदक मिळाली. ससा बदकेला म्हणाला, बदक पळ, हे बघ आमच्याजवळ काळे भूत आले आहे. ते दोघेही पळू लागले. तितक्यात त्यांना माकड मिळाला. माकड म्हणाला, अरे थांबा थांबा, असे का पळतोस? तितक्यात बदक म्हणाली, हे बघ आमच्याजवळ काळे भूत आले आहे. तितक्यात तितक्यात माकड म्हणाला, अरे हे काळे भूत नाही, हे तर तुमची सावली आहे. ससा हसून म्हणाला, अरे हो, हे तर आपली सावली आहे, आपण उगेच घाबरलो. तात्पर्य, कधीही कुणाला भिवू नये.
तात्पर्य समजलं का? बरं, आता काय समजत आहे का तुम्हाला? आता काय करायला पाहिजे?